श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी जन्माष्टमीचा घेऊन आलेली आहे. तर जवळजवळ जुलै महिन्यापासूनचे बरेचसे व्हिडिओ असे होते की मी ते शूट करून ठेवलेले होते, पण स्कूलमुळे मला अजिबात एडिट करायला वेळ मिळत नाही आणि हेच कारण मी गेल्या 3-4 व्हिडिओंपासून तुम्हाला सांगत आहे. पण मी याचं प्रॉपर एक्सप्लेनेशन तुम्हाला देणारच आहे. तर चला, जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. आणि स्कूलमध्ये खूप छान अशी जन्माष्टमी आम्ही सर्व टिचर्सने मिळून केलेली होती, साजरी केलेली होती. तर आमच्या शाळेतल्या एक टीचर आहेत ललिता मॅडम म्हणून, त्यांनी खूप सुंदर असं बाळकृष्णाचे कपडे स्वतः शिवलेले होते आणि सुंदर असा पाळणासुद्धा त्यांनीच तयार करून आणलेला होता. आणि मग मटकी वगैरे आणलेली होती, ती तयार करण्याचं काम माझ्याकडे होतं आणि जी पूजेची थाळी वगैरे असते तर ती थाळी तयार करण्याचं काम प्रिन्सिपल मॅडमांनी घेतलेलं होतं. आणि बाकीच्या टीचर्स पण कोणी फुलं लावत होतं तर कोणी मुलांची तयारी करत होतं. मुलांची घरून तयारी करून आणलेलीच होती मुलांनी, तरीसुद्धा त्यांची कोणाची ओढणी निघून गेलेली होती, कोणाचं धोतर सुटलेलं होतं. हे काम बाकीच्या टीचर्स पण खूप छान पद्धतीने करत होत्या. आणि ही जी मटकी आहे तर मी रंगीत खडूंनी खूप छान सजवलेली आहे. चुना वगैरे आमच्याकडे नव्हता, पण मी रंगीत खडूंनी ओले खडू करून घेतले होते आणि खडूंनी खूप छान असे मटके तयार केले. तर मॅडमांनी बाहेर पाळणा वगैरे लावला चेअरवर, त्याच्यात बाळकृष्णाला पण ठेवलेलं होतं आणि खूप सुंदर असा ललिता मॅडमने ब्लॅकबोर्ड पण तयार केलेला होता. तर हे सर्व श्रेय जे आहे तर ते ललिता मॅडमलाच आहे, कारण की हे सर्व तयारी त्यांनी घरून करून आणलेली होती आणि शाळेत आल्यानंतर सुंदर असा ब्लॅकबोर्ड पण त्यांनीच रंगवलेला होता. तर ह्याच आहेत त्या मॅडम, यांनीच हे सर्व तयार केलेलं होतं. रांगोळीसुद्धा मॅडमनेच टाकलेली होती. तर सर्व टीचर्स ज्या आहेत तर मुलांना सांभाळायला खूप मेहनत लागते. तर रितू टीचर, नंतर शुभांगी टीचर, प्रतिभा मॅडम, मुलांना सांभाळण्यातच त्यांची एवढी तारांबळ उडत होती.
आम्ही हे जे कामं करत होतो हे शांततेत बसून करत होतो, पण बाकीच्या ज्या टीचर आहेत तर टीचर लहान मुलांना सांभाळून त्या पण फार जेरीस आलेल्या होत्या. आणि स्पेशल काम जे आहे तर ते उन्नती मॅडमांनी सांभाळलेलं होतं फोटो सेशन करण्याचं. आणि मुलांना लावून आम्ही खूप छान असे गाणे वगैरे पण म्हटले. नंतर कृष्णाचा पाळणा वगैरे जो आहे तो पण देण्याचं काम केलं कृष्णाला. पूजा वगैरे केली सर्व टिचर्सने मिळून, आईंनी पण पूजा केली. आणि मग मुलांना छान गोपाळकालाच्या गाण्यांवर किंवा दहीहंडीच्या गाण्यांवर सुंदर असा डान्स करायला सांगितला. लहान मुलं खूप गोड असे तयार होऊन आलेले होते. खूप छान अशी राधा तयार होऊन आलेल्या होत्या, नंतर कृष्ण तयार होऊन आलेले होते. आणि त्यातलीच ही एक छोटीशी राधा, कारण की बाकीच्या मुलांना सकाळी उठून तयारी करणं एवढं शक्य होत नव्हतं आणि नेमकं असं झालेलं होतं की पावसाने पण चांगलीच हजेरी लावलेली होती आणि त्याच्यामुळे बाकीच्या मुलांना मग 2-3 मुलं जवळचेच जे होते टाकरखेड्याचेच त्यांना आम्ही घरी पाठवलेलं होतं, ते घरूनच तयारी करून परत आले होते. आणि आता दहीहंडीची मॅडम जे आहेत तर पूजा वगैरे करून घेत आहेत आणि मग जो बाळकृष्ण आहे तर दहीहंडी तो बाळकृष्ण फोडेल. पण लहान जो बाळकृष्ण होता त्याचा काही हात पुरणार नव्हता, म्हणून मग आम्ही मोठ्याच बाळकृष्णाला सांगितलं की दहीहंडी फोड. आणि छान मजा आली हे सर्व करताना.
स्वर जैसा मन हो गया है, बांसुरी के स्वर जैसा मन हो गया है, मोर के पंखों जैसा तन हो गया है, मोर के पंखों जैसा तन हो गया है. हे राधा रमन जब से आए हो तुम इस जीवन में, हे राधा रमन जब से आए हो तुम इस जीवन में, मेरा रोम रोम वृंदावन हो गया है, मेरा रोम रोम वृंदावन हो गया है.
क्लॅप.
राधा से पूछा, ऐसी एक जगह बताओ जहाँ मैं नहीं. राधा ने मुस्कुराते हुए कहा, मेरे नसीब में. राधा ने कृष्णा से पूछा, हमारा विवाह क्यों नहीं हुआ? कृष्णा मुस्कुराते हुए और बोले, राधे विवाह में दो लोग जरूरी होते हैं. राधे विवाह में दो लोग जरूरी होते हैं और हम तो एक ही है. इस प्रेम का अनोखा है रंग देखो कैसी है अद्भुत तरंग सारी दुनिया लगे सुहानी जब राधा माधव को अपने संग. हे राधे, हे राधे, किसी लगन तुमने मुझको लगा दी, तुमने मुझको लगा दी. सोचा था कि तुमने मुझको भुला दी.
क्लॅप करायच्या.
हळू हळू हळू, ए हळू हळू, प्राची हळू. इकडे इकडे. आणि आम्ही सुद्धा छोटासा जो गोपाळकाला असतो, तर गोपाळकालाचा मुलांसोबत डान्स करून घेतलेला आहे. आणि आमची पण हौस फिटलेली आहे. आणि जे छोट्या राधा होत्या किंवा छोटे कृष्ण होते, त्यांना पण मोठ्या मुलांमध्ये ते दाबले जात होते, त्याच्यामुळे त्यांनाही आम्ही आमच्यात घेतलं आणि छान असा डान्स केला. तर आता सर्व झालेलं आहे आणि आता मग कृष्णाची मस्त सुंदर अशी आरती केलेली आहे. सर्वांनी मिळून आरती केली, सर्वांनी मिळून पूजा केली. आईंनी पण पूजा केली आणि आम्ही सर्वांनी पण पूजा करून घेतली. आणि मुलांनाही सांगितलं, त्यांनी छान पाळणा हलवला. अशा पद्धतीने आम्ही जन्माष्टमी आमच्या स्कूलमध्ये सेलिब्रेट केलेली आहे. सर्व टीचर्सने खूप छान असा सहभाग याच्यामध्ये नोंदवलेला आहे. सर्व टीचर्सचे खूप मनापासून आभार की त्यांच्यामुळे मला हा सुंदर कार्यक्रम शूट करायला मिळाला. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर होईनच. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.